नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. विठू दर्शनाला विठू दर्शनाला अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला विठू दर्शनाला अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. कुणी घेई टाळ कुणी मृदंग, कुणी घेई टाळ कोणी मृदंग, पंढरीला जाता जाता होती सारे दंग, पंढरीला जाता जाता होती सारे दंग. भव्य सोहळा हा भीमा तीरीला, भव्य सोहळा हा भीमा तीरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. चंद्रभागे तीरी उभा विठेवरी, चंद्रभागे तीरी उभा विठेवरी, कासे पितांबर कर कटेवरी, कासे पितांबर कर कटेवरी. गर्दी दाटे आषाढी एकादशीला, गर्दी दाटे आषाढी एकादशीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गे चला पंढरीला. एका जनार्दनी भक्तिरूप झालो, एका जनार्दनी भक्तिरूप झालो, विठ्ठल माया गंगेत न्हाऊन आलो, विठ्ठल माया गंगेत न्हाऊन आलो. वाळवंटी येई पूर भजनाला, वाळवंटी येई पूर भजनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला विठू दर्शनाला अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला.